नाशिकमध्ये पावसाचा जोर कायम आहे. नाशिकच्या 10 धरणांमधून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे गंगापूर धरणातून 2000 क्युसेस पाणी सोडण्यात आलेलं आहे. त्यामुळे प्रशासनानं गंगापूर गाव, सोमेश्वर धबधबा आणि गोदावरी नदीकाठच्या लोकांना सतर्क दिले आहे. खरं तर आज दर बुधवारी गोदाकाठावर आठवडे बाजार भरत असतो. मात्र आजच्या या पावसामुळे या ठिकाणी भरणारा आठवडे बाजार देखील रद्द करण्यात आलेला आहे. दुकानदारांना आणि फेरीवाल्यांना तातडीने ही जागा रिकामी करण्याचे देखील आदेश दिलेले आहेत. तसेच नदीकाठावरील वाहनतळ पाण्याखाली जाण्याची शक्यता लक्षात घेऊन येथील वाहने हटवण्याचे निर्देश देऊन महापालिका आणि पोलिसांनी या परिसरात अतिरिक्त बंदोबस्त ठेवलेला आहे. तसेच प्रशासनाकडून गोदाकाठावर अनावश्यक गर्दी करू नका, नदीकाठावर जाणं टाळा, भाविक आणि पर्यटकांनी रामकुंड आणि पूल परिसरात जाणे टाळावे असा इशारा देखील प्रशासनाकडून दिलेला आहे. आणि हवामान खात्यानं पुढील 5 दिवसामध्ये मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. त्यामुळे महापालिका पथक सतर्क झालाय. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.